माझे नाव एकनाथ. मी शेळी व्यवसाय हा साधारण 5 ते 6 वर्षापासून करू लागलो. हा व्यवसाय करण्याअगोदर मी विविध कामे केली, पण त्यामध्ये होणारी अडचण जसे की घर सोडून राहणे, मजुरी कमी असणे किंवा दुसऱ्याच्या हाताखाली काम करणे, अशा विविध अडचणी निर्माण होत होत्या. मग शेवटी आपलं घर आणि आपला व्यवसाय सुरू करण्याचे ठरवले. मग मी शेळी व्यवसाय हा निवडला. शेळी व्यवसाय करण्यासाठी साधारण मी सुरुवातीला 3 शेळ्या घेतल्या. त्याची किंमत 10 ते 12 हजार होती. व्यवसाय करण्याअगोदर शेळी व्यवसायाबद्दल मनात भरपूर विचार आले की शेळी व्यवसाय आपल्याला जमेल का? शेळी व्यवसाय करताना शेळ्यांना चारण्यासाठी कुठे न्यायची? शेळी व्यवसाय करताना येणाऱ्या विविध अडचणी यामुळे शेळी व्यवसाय करावा की नाही यामध्ये दुमत होते. पण शेवटी शेळी व्यवसाय करायचाच म्हणून ह्या अडचणी सर्व बाजूला ठेवून शेळी व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीला शेळी चारण्यासाठी शेतरस्ता, ओढा, पांदी, पाट अशा विविध सार्वजनिक ठिकाणी शेळ्या चारायचो. 1 ते 1.5 वर्ष अशाच पद्धतीने शेळ्या चारत असताना आज त्या 3 शेळ्यांच्या 10 ते 12 शेळ्या झाल्या आणि 4 मोठे बोकड तयार झाले. मग त्यांच्यासाठी भाडेतत्वावर पडीत जमिनी पराळा भाड्याने घेतला आणि आता त्यामध्ये शेळ्या चारण्याची व्यवस्था झाली. तसेच शेतातील सोयाबीन कुटार, तुरीचे कुटार, हरभऱ्याचे कुटार साठवून उन्हाळा व पावसाळ्यात या कुटाराचा फायदा शेळ्यांसाठी घेऊ लागलो. नवीन शेळी व्यवसाय करणाऱ्यांसाठी कमीत कमी 10 शेळ्या व एक पैदाशीचा बोकड या स्वरूपात सुरुवात करावी, कारण की यामध्ये आपल्याला रोजंदारी दिसते व नफ्याचे प्रमाण आपल्याला काढता येते. त्यामुळे शेळी व्यवसाय हा करताना 10 ते 12 शेळ्या कमीत कमी घ्याव्यात, नाहीतर 1-2 शेळी घेतली की त्यामध्ये नफा दिसत नाही. त्यामुळे आपल्याला शेळी व्यवसाय हा तोट्याचा वाटतो. असे व्हायला नको की घरची भाकर खा आणि मामाच्या शेळ्या वळा. शेळी व्यवसाय करताना पैदाशीचा बोकड हा वर्षभर कळपात ठेवू नये. एका वेळेस कळपातील सर्व शेळ्या लावून घ्याव्यात व बोकड काढून टाकावा. त्यामुळे शेळ्या जणण्याचे प्रमाण हे सर्व शेळ्या सोबत जणतील व पिल्लांचे संगोपन, विक्री ही एका वेळेस आपण करू शकतो. त्यामुळे येणारा पैसा हा एकजुटीचा असतो आणि आपल्याला पैशाचे नियोजन व्यवस्थित करता येते. शेळ्यांचे आजार हे त्यांच्या नियोजनावर अवलंबून असते. शेळ्यांचे व्यवस्थित नियोजन असेल तर आजाराचे प्रमाण कमी असते. सुरुवातीला डॉक्टरांना जास्त प्रमाणात बोलवावे लागत होते. जशी जशी माहिती होऊ लागली तशी तशी डॉक्टरांचे प्रमाण कमी होत गेले व जास्तीत जास्त औषधीची माहिती ही स्वतः होऊ लागली. त्यामुळे शेळीला काही आजार झाल्यास त्वरित मेडिकलवर जाऊन आपण औषधे आणून तो आजार कमी करण्याचे प्रमाण हे वाढत गेले. जसे की शेळीला जंताचे औषध, तापाचे औषध, संडासचे औषध प्रत्येक वेळेस देत असताना आपल्यालासुद्धा त्याची माहिती होती आणि दुसऱ्या वेळेस साधारण कमी प्रमाणातच आपण शेळीचे आजार रोखू शकतो. शेळी व्यवसायामध्ये सर्वात कठीण परीक्षा आपली केव्हा होते तर शेळी जनता वेळेस. शेळीने पिल्ले द्यायच्या वेळेस आपण आपलं सर्व कौशल्य, आपला सर्व एक्सपिरियन्स किंवा आपला सर्व लावावा लागतो. कधीकधी डॉक्टरांचा सल्लासुद्धा घ्यावा लागतो. पण शेळी जर शेतामध्ये जंतत असेल तर सर्व गोष्टी आपल्यालाच पाहाव्या लागतात. त्यावेळेस एखाद्या शेळीचे पिल्ले हे आडवे असले किंवा पहिलाडू शेळी असली, तिला पिल्ले देण्यास थोडा त्रास होत असेल, अशा वेळेस आपण खचून न जाता व्यवस्थित जर केले तर आपण यातूनसुद्धा मार्ग काढू शकतो आणि त्या शेळीची डिलिव्हरी ही व्यवस्थित करू शकतो. मी दुसरा वर्ग शिकलेला माणूस जर वर्षाला 1.5 ते 2 लाख रुपये निव्वळ नफा कमवत असेल, तर आजच्या युगातील 10वी 12वी व त्यावरील शिकलेले माणसे, मुले माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करू शकतील.